लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बघा, आज एकवीस डिसेंबर आहे आणि एकवीस डिसेंबर म्हणजे आज तुम्हाला माहीत होतं, मी कालच सांगितलं होतं तुम्हाला सोळा ते एकवीस डिसेंबर या दरम्यान नागपूर येथे अधिवेशन चालू होतं. मी तुम्हाला हे काल पण बोललो होतो आणि कालच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला माहीत आहे परवाच आपल्याला एक न्यूज आली होती आणि त्या न्यूजमध्ये स्पष्ट जे आहे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की नागपूर अधिवेशन जे आहे हे नागपूर अधिवेशन संपल्या संपल्या, क्लिअर, नागपूर अधिवेशन हे संपल्या संपल्या हिवाळी अधिवेशन चालू होतं नागपूर येथे, तर ते झालं कधी चालू होतं तर सोळा डिसेंबरला आणि आज जे आहे आजच्या दिवशी हे नागपूर अधिवेशन संपलेलं आहे. म्हणजे नागपूर येथे जे अधिवेशन चालू होतं थोडक्यात ते संपलेलं आहे. म्हणजे एकूण सहा दिवस जे आहे लक्षात ठेवा, नवीन नवनिर्वाचित जे काही मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे एम एल ए, त्यालाच आपण मराठीमध्ये आमदार म्हणतो, क्लिअर. तर असे नवनिर्वाचित संपूर्ण जे काही आमदार वगैरे जे असतात तर ते संपूर्ण या नागपूर येथे त्यांचं एक अधिवेशन पार पडलं आणि त्या अधिवेशनामध्ये बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे विधेयक, मग त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजना म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना गॅस सबसिडीच्या बाबतीत त्याला देखील अनुदान दिलेलं आहे. वीज बिलाच्या बाबतीत पण त्याच्यामध्ये जे आहे तरतूद केलेले, बाकी पण एक सतरा विधेयक वेगवेगळे जे आहे मंजूर करण्यात आलेले आहे. पण असो आपल्याला मुख्य मुद्द्याचं म्हणजे लाडकी बहीण या योजनेच्या या सहा दिवसाच्या मध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की चौदाशे कोटी रुपयाची तरतूद मांडली होती आणि हालाकी मी हे पण सांगितलं होतं की एका महिन्याचं जर का वितरण करायचं असेल तर पैसे किती लागतात तर साडेतीन हजार करोड रुपये. पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी हे पण सांगितली होती की आपल्याकडं ऑलरेडीच जे आहे एकोणीस हजार कोटी रुपयाचा निधी बाकी आहे आणि त्याच्यामध्ये आणखी पण तरतूद केलेली, म्हणजे मार्चपर्यंत काही डोक्याला ताण नव्हता. मग आता राहिला मुद्दा की मग वितरण का नाही झालं आणि बऱ्याचशा लोकांना त्याची म्हणजे एक त्याला आपण म्हणूयात उत्सुकता होती की मुख्यमंत्री साहेबांनी काहीतरी यावर बोलावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी जे आहे आपण पाहिलं परवा त्यांनी स्पष्ट केलं आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की अधिवेशन संपल्यावर लगेचच डिसेंबरचा हप्ता देणार. पण बऱ्याचशा माता भगिनींना असा प्रश्न पडला होता की मग अधिवेशन कधी संपणार हे सांगा पहिलं. तर अधिवेशन हे आज एकवीस डिसेंबरला संपलेलं आहे हे तुम्हाला मी पहिल्यांदा क्लिअर करतो आहे. मग आता एकवीस डिसेंबरला अधिवेशन संपलं आहे, मग आता मुख्यमंत्री साहेबांनी जसं म्हणलं आहे की अधिवेशन संपल्यावर लगेच डिसेंबरचा हप्ता देणार, मग आता एक्झॅक्टली या नंतर किती दिवस वाट पाहायची गरज आहे? तर मी कालच सांगितलं तुम्हाला की आता या महिन्याचा शेवटच्या आठवड्याकडे आपण आलेलो आहेत, म्हणजे आजपासून जर आपण केलं तर आजचा दिवस तर गेला, म्हणजे बावीस तारखेपासून तर एकतीस तारीख म्हणजे या शेवटच्या आठवड्यामध्ये, म्हणजे त्याला आपण म्हणूयात की दहा दिवसाच्या स्पॅनमध्ये, दहा दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला कधीही लक्षात ठेवा लाडक्या बहीण योजनेचं कधीही वितरण सुरू होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगावलं. मग त्याचा दिवस लक्षात ठेवा, परवा असू शकतो, दोन दिवसांना असू शकतो, म्हणजे की पंचवीस तारीख असू शकते, सव्वीस तारीख असू शकते. अशा प्रकारे आपल्याला या शेवटच्या आठवड्यामध्ये, कारण की अधिवेशन संपल्याबरोबरच लाडक्या बहीण या योजनेचं वितरण सुरू होणार आहे असं स्वतः अधिवेशनाच्या दरम्यानच जे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं. पण मग अधिवेशन कसे संपणार? काही काही लोकांना वाटलं की अधिवेशन म्हणजे काय, एक आणखी दहा पंधरा एक दोन महिने एक महिने आहे की नाही, तर अजिबात नाही. मी काल पण सांगितलं होतं तुम्हाला की आजच्याने अधिवेशन संपलेलं आहे आणि अधिवेशन संपल्याच्या नंतर एक पत्रकार परिषद पण झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या दोघांनी पण क्लिअर केलं की लाडक्या बहिणीचं वितरण जे आहे हे सुरू राहणार आहे आणि लवकर होईल, अशा प्रकारे त्यांनी एक सूतोवाच केलेले आहेत. आत्ता जी काही आज जी काही पत्रकार परिषद घेतली दोन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी, तर त्यामध्ये पण त्यांनी क्लिअर सांगितलं. मग आता बघा, आपल्याला फक्त जे आहे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जे आहे या योजनेचं, लाडक्या बहीण योजनेचं मुहूर्त म्हणजेच वितरण जे आहे मिळण्याची शक्यता आहे. आज मी जसं सांगितलं तुम्हाला की एकवीस तारीख आहे, एकवीस डिसेंबर. मग आता बावीस तारीख तर आता आजच्या तारीख आजची तारीख तर गेली, म्हणजे बावीसपासून जर आपण पाहिलं तर एकतीस तारखेपर्यंत म्हणजे एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा म्हणजे एकूण दहा दिवसामध्ये कधीही लक्षात ठेवा वितरण हे आपल्याला मिळू शकतं. मी प्रत्येक वेळेस सांगवलं, आता इथून पुढे तुमचे प्रश्न घेणार आहे, कारण की बऱ्याचशा कमेंट्स यायला प्रत्येक कमेंट्सला पर्सनली उत्तर देणं टाईप करून हे शक्य नाही, त्याच्यामध्ये वेळ तर जातोच आहे, खूप सारा वेळ जातो आहे, पण तरीही सर्वांच्या कमेंट्सला उत्तर देणं शक्य होत नाही. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून पण मी तुम्हाला इथून पुढे जे आहे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण अशा काही कमेंट्स आहेत, आता इथून पुढे आपण स्पेशल कमेंट्स जे आहेत तुमच्या त्या मी घेणार आहे, म्हणजे तुमच्या कमेंट्स निग्लेक्ट करणार नाही. व्हिडिओमध्ये पण तुमच्या बऱ्याचशा कमेंट्स घेतो, जेणेकरून तुमचा जर असा कॉमन जर का प्रश्न असेल तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं देखील उत्तर मिळेल. म्हणजे समजा आता उदाहरणासाठी आता बघा, आता मयुरी कुलकर्णी ताई यांनी काय प्रश्न विचारलेला आहे बघा, त्यांनी विचारलं की लाडकी बहीण जी योजना आहे याची website not working since five days. त्यांचं म्हणणं आहे की लाडक्या बहीण या योजनेची जी वेबसाईट आहे ती मागच्या पाच दिवसापासून चालत नाही. तर लक्षात ठेवा, मला पण माहिती आहे या वेबसाईटला सध्या प्रॉब्लेम आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर तुम्हाला माहिती नसेल तर वेबसाईट कोणतीही असो लक्षात ठेवा, या वेबसाईटला वेबसाईट असो ॲप असो यासाठी टेक्निकल काम ज्यावेळेस चालू असतं म्हणजे त्याच्यामधले बरेचसे काही बग्स असतात वगैरे वगैरे, म्हणजे खूप सारे त्याच्या काही टेक्निकल गोष्टी असतात, तर त्यासाठी कुठलाही सॉफ्टवेअर इंजिनियर त्या वेबसाईटला काही दिवसाची सुट्टी देतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही दुरुस्त्या असतात तो करतो आणि परत वेबसाईट सुरळीत चालू करतो. म्हणजे त्याचप्रमाणे या योजनेचं आता वितरण एकदम टोकावर येऊन थांबलेलं आहे. त्यामुळे या पद्धतीने कुठल्याही प्रकारचा डेटा जर राहिला असेल अपडेट करायचा, संपूर्ण ते ए टू झेड संपूर्ण गोष्टी क्लिअर करतील. वाटल्यास आपल्याला नवीन काही गोष्टी वेबसाईटमध्ये पाहायला पण मिळतील इथून पुढे. त्यामुळे वेबसाईटवर काम चालू आहे, वेबसाईट बंद होणार नाही, टेन्शन घेऊ नका, क्लिअर. त्यामुळे वेबसाईट सध्या तुर्तास जरी थोडीशी काही दिवसासाठी बंद असेल तर त्यामुळे तुम्हाला घाबरून जायची गरज नाही. त्यानंतर पुढे बघा की यांनी काय विचारलेलं आहे की यांनी विचारलेलं आहे, हर्षल यांनी विचारलेलं आहे की डिसेंबरचं वितरण कधी सुरू होणार. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला या आठवड्यामध्ये कधीही वितरण सुरू होऊ शकतं. ते बघा. त्यानंतर बघा सुत्सा यांनी काय विचारलेलं आहे की निवृत्ती वेतनधारक घरात कोणी असेल तर त्या महिलेला हप्ते मिळतील का? रिप्लाय करा सर प्लीज. तर लक्षात ठेवा, हमीपत्रानुसार जर तुमच्या घरामध्ये कोणी निवृत्तीवेतन घेत असेल सरकारी या आ, म्हणजे या गटामध्ये, म्हणजे सरकारी एम्प्लॉई, सरकारी सेवक पूर्वी होते आणि ते आता निवृत्तीवेतन घेत असतील तर चालणार नाही. क्लिअर? तुम्हाला जर आणखी काही जर याच्याबद्दल डिटेलमध्ये जर विचारायचं असेल तर तुम्ही परत कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. पुढे जाऊयात. बघा आता योगिनी यांनी काय विचारलेलं बघा, यांनी विचारलेलं आहे की डी बी टी ऑक्टोबरमध्ये केली तर डॉक्युमेंट्स पुन्हा रि काय रिचेक करणार का? मी थोडं जरा तुम्हाला झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसेल. बघा दिसतंय तुम्हाला क्लिअर सर्वांना? बघा या ताईनं काय विचारलेलं आहे. आणि तुम्हाला जर अशा प्रकारचे जर इथून पुढे प्रश्न असतील तर आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचे उत्तरे इथे जे आहे देण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा यांनी विचारलेलं आहे योगिनी ताईनं की ऑक्टोबरमध्ये जे आहे त्यांनी डी बी टी केलेली आहे, तर त्यांनी विचारलं की पुन्हा रिचेक होणार का? क्लिअर? डॉक्युमेंट्स रिचेक होणार का? डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्रे. आता एक लक्षात ठेवा, सरकारने आतापर्यंत दिलेल्या माहितीनुसार सरकार असं म्हणत आहे की पूर्वी जर का तुम्ही एकेकाळी एका वेळी तुम्ही फॉर्म भरला होता, समजा कुठली एक तारीख होती जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, क्लिअर, तर तो फॉर्म आता नव्याने जे आहे याच्या कागदपत्राची पडताळणी होणार नाही असं सरकार स्वतः स्पष्टपणे बोलत आहे. क्लिअर? पण हेही लक्षात ठेवा, काही काही असे पण जे आहेत लोक घुसलेत की जे पुरुषांच्या नावावर पैसे घेत आहेत, मग असे हे तर काय लाडक्या बहिणी होऊ शकत नाहीत, बरोबर? तर अशा लोकांनाच फक्त भीती आहे, मात्र तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. त्यामुळे डॉक्युमेंट्स हे रिचेक परत परत होणार नाही, चुकीचे डॉक्युमेंट्स नसतील तर काहीही काळजी करू नका. पुढे बघा, त्यानंतर बघा की रुपाली यांनी काय विचारलेलं आहे, मला एकही रुपया आलेला नाही. आता मुळात मध्ये तुम्ही हे सांगायला पाहिजे होतं की तुमचा फॉर्म कधी भरलेला आहे, कारण आता वितरण टोकावर येऊन थांबलेलं आहे, त्यामुळे आता कुठल्याही चुका करू नका. बऱ्याचशा माता भगिनींनी वेळेवर फॉर्म भरले पण त्यांना कळलं नाही की काय करायला पाहिजे होतं, म्हणजे जसं की डी बी टी कधी करायला पाहिजे, आणि त्यामुळे त्यांना तीन तीन हजार रुपये त्यांचे गेलेत. माहिती तुम्हाला, एकतीस ऑगस्ट पूर्वीच्या लोकांनाच जर फॉर्म असेल त्यांनाच साडेसात हजार रुपये मिळतात. क्लिअर? मग आता बऱ्याचशा माता भगिनी होत्या ते एकतीस ऑगस्ट अशीच का तारीख निवडली, त्यामुळे बऱ्याचशा माता भगिनी एकतीस ऑगस्ट पूर्वीच्यांना फायदा झाला पण नंतरच्यांना झाला नाही, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे काहीच चूक करायची नाही, आपल्याला पैसे मिळाले पाहिजे यावर तुम्ही लक्ष ठेवा. तर बघा यांनी विचारलं की मला एकही रुपया आलेला नाही, तर पहिला तर लक्षात ठेवा तुम्हाला फॉर्म सबमिट केल्याचा, सक्सेसफुली सबमिट केल्याचा मेसेज आला आहे का? क्लिअर? सबमिट केल्याचा तुम्हाला मेसेज आला आहे का? त्याच्यानंतर दुसरा मेसेज येतो की तुमचा फॉर्म मंजूर झाल्याचा, म्हणजेच अप्रुव्हल झाल्याचा मंजूर मेसेज येतो. आणि त्याच्यानंतर बघा जर एकही रुपया मिळाला नसेल तर तर त्यानंतर तुम्हाला डी बी टी करायची असते. डी बी टी म्हणजेच काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ज्याद्वारे तुमचा आधार नंबर बँक खात्याशी जोडला जातो आणि पुढे जे आहे सरकार तुम्हाला त्या बँक खात्यामध्ये मग पैसे टाकतो. क्लिअर? तर या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यासाठी जर डी बी टी करायचं असेल तर बँकेमध्ये पण करू शकता किंवा एन पी सी आय या वेबसाईटला जाऊन पण करू शकता. यासाठी व्हिडिओ उपलब्ध आहे आपल्या चॅनलवर. क्लिअर? पुढे जाऊयात बघा. त्यानंतर बघा जियान शेख यांनी काय विचारलेलं आहे की माझे पण पैसे आलेले नाहीत. तर सेम मी जे सांगितलं तुम्हाला एकदम स्पष्टपणे सांगितलं आहे, फॉर्म सबमिट झाला आहे का पहा, अप्रूव्ह मंजूर झाला आहे का पहा आणि डी बी टी तुम्ही करणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी बी टी जर केलेली नसेल तर पैसे येणार नाही, फॉर्म डायरेक्ट रिजेक्ट होईल. बघा हे मी तुम्हाला परत परत सांगावलं आहे. तुम्ही असं नका म्हणू की जर मी निवांत करते डी बी टी, असं चालणार नाही, डी बी टी करा. क्लिअर? त्यानंतर बघा पुढे आपण आणखी कोणाकोणाच्या, आता इथून पुढे तर मी खूप काही प्रश्न घेणार आहे. त्यानंतर बघा अनुप काय अनुपा जे आहे यांनी अनुपमा सॉरी यांनी काय अनुपमा कापशेताई यांनी काय विचारलं, ऑक्टोबरला फॉर्म भरला त्याचे काय होणार? तर बघा बऱ्याचशा माता भगिनींचे फॉर्म हे पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान आहेत किंवा पंधरा ऑक्टोबरच्या थोडे मागे पुढे आहेत. तर ज्या माता भगिनींनी शेवटी फॉर्म भरला म्हणजेच ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये, त्यांच्याबद्दल तर मी सविस्तर बोलणारच आहे. पण लक्षात ठेवा बऱ्याचशा माता भगिनींचे फॉर्म म्हणजे ऑक्टोबरमध्ये ज्यांचे फॉर्म भरले शेवटला त्यांचे डिसेंबर महिन्याच्या दोन तारखेपासून एक तारखेपासून फॉर्म मंजूर व्हायला सुरू झालेली आहे. कदाचित कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त फॉर्म असल्यामुळे कदाचित तुमचा फॉर्म लवकर मंजूर झाला नसेल, माहिती नाही आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे तुमचा फॉर्म अजून पण मंजूर झाला नसेल तर तुम्ही नक्कीच तुमचा जिल्हा जे आहे, आता इथून पुढे मी पोल पण घेतो चॅनलला की तुमचा जिल्हा पण तुम्ही मेन्शन करा, कदाचित तिथे जास्त फॉर्म असल्यामुळे पण तुमचा फॉर्म लवकर मंजूर होत नाही, पण येणाऱ्या वेळेत मात्र तुम्हाला लवकरच तुमचा फॉर्म मंजूर झाल्याचा मेसेज येईल. त्याच्यानंतर तुम्ही पटकन आहे डी बी टी करून घ्यायची आहे आणि तुम्हाला जे आहे नंतर या वेळेसच म्हणजे सहाव्या हप्त्याचं जे बाकी लाभार्थ्यांना जे वितरण होईल त्याच्यासोबतच पैसे मिळतील, काळजी करू नका. पण डी बी टी जास्त पण लेट करू नका. क्लिअर? त्यामुळे लक्षात ठेवा या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला हे पण सांगितलं आहे मी की डिसेंबरचा शेवटचा जो आपला हप्ता राहणार आहे तर तो अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. या हप्त्यामध्ये आपल्याला कधीही लाडकी बहीण या योजनेचं वितरण सुरू होईल. क्लिअर? आणि राहिला मुद्दा तुमचे बरेचसे काही वेगवेगळे या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असतात, नक्कीच यापूर्वी यापुढे यापुढे तुम्ही व्हिडिओच्या खाली मला विचारा, नक्की तुमच्या प्रश्नांचे उत्तरे देईल. लक्षात ठेवा या योजनेचं वितरण एकदम टोकावर येऊन थांबलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही माता भगिनींनी आता मनामध्ये डाऊट आणायचं नाही. आज पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, आता मी तुम्हाला लगेचच हा व्हिडिओ खूप मोठा होईल तर त्यांची प्रतिक्रिया पण तुम्हाला दाखवणार होतो. प्रेस कॉन्फरन्स म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी लाडकी बहीण या योजनेचा आज पण जे आहे याबद्दल पण भाष्य केलेलं आहे. त्यामुळे काळजी करू नका, पुढच्या सात आठ दहा दिवसामध्ये आठवड्यामध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला जे आहे या योजनेचं वितरण होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. ज्या गोष्टी आपल्या राहिल्या आहेत त्या गोष्टी पटपट करा आणि काही जर का अडचणी असतील तर पटपट व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.